ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु विद्विषावहै.
ॐ शांती शांती शांती.
शांती शांती.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं
त्वं
देवकी
देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्.
जगत्
गीता
गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता.
या
हरिओम. आपण काल दुसऱ्या अध्यायातला अडतीसावा श्लोक पाहिला होता. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम अवाप्स्यसि. आणि आता आपण आज दुसऱ्या अध्यायातला एकोणचाळीसावा श्लोक बघणार आहोत. माझ्या मागून म्हणा. एषा ते म्हणा
एषा ते
एषा ते
विहिता सांख्ये
विहिता सांख्ये
बुद्धिर्योगे
बुद्धियोगे
बुद्धियोगे
त्विमां शृणु
त्विमां शृणु
बुद्ध्या युक्तो
बुद्ध्या युक्तो
यया पार्थ
यया
यया पार्थ
कर्मबंधं
कर्मबन्धं
कर्मबन्धं
प्रहास्यसि.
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 भगवान म्हणतात की एषा म्हणजे ही, ते अभिहिता सांख्ये बुद्धी, ही जी मला तुला आत्तापर्यंत जे सांगितलं दुसऱ्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकापासून सुरू झालं, अशोच्यानन्व शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गतासून गतासूश्च नानुशोचन्ति पंडिताः. आणि मग त्याच्यानंतर पुढे भगवंतांनी सगळं आपल्याला आत्मज्ञान दिलं. तर हे जे तुला सांगितलं ते काय झालं, सांख्ये बुद्धी म्हणजे सांख्य योग जो आहे, वेदांत ज्याला म्हणतात, शुद्ध आत्मज्ञान, तर ते तुला सांगितलं. आता बुद्धिर्योगे त्विमां शृणु. आता कर्मयोग जो आहे तो मी तुला सांगेन. कर्मयोगामध्ये विचार काय आहे, बुद्धी काय ते मी तुला सांगेन. बुद्ध्यायुक्तो यया पार्थ, आणि या बुद्धीने, या कर्मयोगाने जो आता पुढे सांगणार आहे तुला, त्या कर्मयोगाने तू जेव्हा युक्त होशील तर त्यावेळेला कर्मबंधम प्रहास्यसी, मग तुझं कर्मबंध जे आहे ते निघून जाईल आणि तू मुक्त होशील त्या कर्मबंधनातून, म्हणजे दुःखातून मुक्त होशील तू. आता भगवान इथे म्हणतात की एषा ते अभिहिता सांख्ये. सांख्य हा शब्द आपण नेहमी ऐकतो, सांख्य योग, सांख्य दर्शन असं पण म्हणतात. जसं की हे न्याय आहे, योग आहे, वैशेषिक आहे, तर त्याचप्रमाणे सांख्य योग एक दर्शनसुद्धा आहे, पण ते निराळं. आता इथं जे सांख्य हा शब्द कुठल्या अर्थाने केलेला आहे, तर संख्या हा शब्द आपल्या परिचयाचा आहे. त्या संख्यामध्ये पण ख्या हा धातू आहे आणि ख्या म्हणजे सांगणे, जसं की आख्यान, व्याख्यान, प्रख्यान किंवा ख्याती, म्हणून ना ख्याती पसरली म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. तर हा जो ख्या धातू आहे तो म्हणजे सांगणे, आणि सम्यक ख्याती म्हणजे चांगल्या प्रकारे स्पष्ट प्रकारे सांगितलेला, आणि म्हणून संख्या, सम्यक ख्याती. तर ज्या वेळेला आपण म्हणतो की एक पुस्तक आहे, तर त्यावेळेला आपल्याला एक ही संख्या आहे, एक पुस्तक म्हणजे आपल्याला स्पष्ट कळतं की एक वस्तू आहे तिथं, युनिट एक आहे. दोन व्यक्ती आहेत असं जेव्हा म्हणतो तेव्हा स्पष्ट कळतं की दोन व्यक्ती आहेत, म्हणून ते चांगल्या प्रकारे सांगितलं जातं. आणि संख्या जे जाणतात किंवा संख्येच्या आधारे जे स्पष्टीकरण देतात त्यांना सांख्य म्हणतात. तर जसं की आता सम्यक ख्या आहे ते म्हणजे सांगितलेलं की एक परब्रह्म आहे, मग त्या एक परब्रह्मामध्ये ती जी निर्मिती क्षमता आहे तिला माया म्हटलं, आणि मग त्या मायेचा, मायेशक्तीचा, सृजनशक्तीचं जेव्हा त्याला जाणीव होते की हां आपण आपण सृजन करू शकतो, तर त्यावेळेला मग त्याला ईश्वर हे नाव दिलं. म्हणून त्या ब्रह्माला आता दोन नावं मिळाली, ईश्वर आणि ब्रह्म. नंतर मग त्यांनी जेव्हा विचार केला की हां कशा प्रकारे सृजन करावं असं, तेव्हा त्याला हिरण्यगर्भ म्हटलं, मग तिसरा आला. अशा प्रकारे मग पुढे आणखीन ते विराट शरीर झालं आणि मग पुढे अनेक जीव निर्माण झाले. मग त्याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिये. आता पाच ज्ञानेंद्रिय म्हटल्यावर आपल्याला लगेच कळतं की पाच. अशा प्रकारे संख्यांच्या आधारे पाच कर्मेंद्रिय, पंचमहाभूत, पाच विषय, नंतर चार अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, अशा प्रकारे स्पष्ट जे केलेलं आहे संपूर्ण आत्मबुद्धी, त्याला सांख्ययोग असं वेदांतातला इथं म्हटलंय की ज्याला आत्मविषयक बुद्धी, थोडक्यात सांख्य म्हणजे इथे ह्या संदर्भामध्ये. तर भगवान म्हणतात की ते मी तुला सध्या सांगितलं, शुद्ध वेदांत जो आहे तो. आता मी तुला काय सांगतो, बुद्धिर योगे त्विमां शृणु. आता इथे योग म्हणजे कर्मयोग, आणि युज हा धातू आहे, योगामध्ये युज हा धातू आहे. युज म्हणजे जुळणे किंवा जोडले जाणे.
आता इथे कशाशी जुळायचं आहे आपल्याला? म्हटलं की जे आपलं आत्मचैतन्य आहे, जे अमाप अशा आनंदाचा साठा आहे, संग्रह आहे, अपार संवित सुखसागरेस्मिन लीनम परम ब्रह्मणी यस्य चेता, म्हणजे असं जे अनंत असं सुखसागर आहे तर त्याच्याशी आपल्याला जोडायचं आहे, त्या परमेश्वराशी आपल्याला जुळायचं आहे. म्हणजेच योग म्हणजे उपाय झाला. योग म्हणजे काय? उपाय, साधन की ज्याच्याद्वारे आपण त्याच्याशी जुळू शकतो. आणि म्हणून आपण म्हणतो बघा भक्ती योग, तर भक्ती हे साधन त्याच्याद्वारे जुळतो. कर्म योग, ध्यान योग, क्रिया योग, तर अशा प्रकारे अनेक योग म्हणजे साधन किंवा उपाय झाले. आता इथं म्हटलं की <coughs> कर्मबंधम प्रहस्यसे, म्हणजे तुला कर्मयोग मी तुला सांगतो. तर कर्मयोग कसं होतं? आता अगोदर म्हटलं कर्मबंधम प्रहस्यसे, कर्माचं बंधन तू सोडशील, तुझ्यापासून ते सुटून जाईल, तू टाकून देशील. तर कर्म म्हणजे तर क्रिया झाली की कर्माच्या पण खूप व्याख्या आहेत, कर्माचा पण खूप खोल असा विचार आहे केलेला आपल्याकडे. नुसतं कर्म म्हणजे कुठलीही हालचाल किंवा कुठलीही चेष्टा क्रिया असं नाही आहे. कर्म याचा अर्थ असा की अहंकार प्रेरित केलेलं विधिनिषेधात्मक कर्म, त्याला कर्म असं म्हणतात. साधारणपणे छोटं बाळ असतं तर ते बाळ हातपाय हलवतं, काही ओढतं, खेचतं, तर त्याचा पायसुद्धा कधी कधी मोठ्या लोकांना लागतो, तर त्याला उगाच कोणी असा दोष नाही देत, कारण काय त्याच्या मागे अहंकार नसतो जेव्हा ते अगदी नवजात बालक आहे तेव्हा. तर किंवा झोपेत कोणी आहे तर तो काही बोलला बरळला किंवा काही पाय लागला वगैरे, तर तेव्हा आपण काही दोष नाही मानत, कारण तिथे पण अहंकाराचं हे नसतं. म्हणजे कर्म म्हणजे अहंकार प्रेरित केलेलं विधिनिषेधात्मक कर्म. जे जे विधी सांगितले शास्त्रांनी की हे करा, सत्यम वदेत, धर्मं चरेत, स्वाध्यायान मा प्रमदः, मातृदेवो भव, असे सगळे, तर ते आणि निषेध, हिंसा मा क्रोधी, खोटं बोलू नका, दुसऱ्याला त्रास देऊ नका, दुसऱ्याचे पैसे लुबाडू नका, असं जे न सांगितले विधी निषेध, हे करा हे नका करू, तर त्याप्रमाणे होतं, त्याला कर्म असं म्हणतात. कर्माचे अनेक प्रकार वगैरे आहेत. तर इथे असं म्हटलं की तेच जे कर्म आहे ते जर का चुकीच्या मार्गाने चुकीचा दृष्टिकोन घेऊन केलं तर बंधन होतं, आणि तेच कर्म आता ह्या गोष्टी जे सांगतील ते लक्षात घेऊन केलं तर कर्म योग होतं, म्हणजे साधन होतं किंवा एक उपाय होतो की आपल्या त्या परमतत्वाशी जोडण्याचा. याच्या बाबतीत स्वामीजींनी एक उदाहरण सांगितलं मला. तर ते म्हटले की गंगा नदी जी वाहते तर वाराणसीपर्यंत येईपर्यंत चांगली ती मोठी झालेली असते. तर वाराणसीच्या काठावर जी खेडी आहेत, मोठी मोठी शहरं तर वेगळी, कानपूर, लखनौ येते, पण खेडी जी आहे त्या खेड्यातली पण मुलं वगैरे जी आहेत ती नदीवर पोहायला जातात तिकडे. तर मग त्यावेळेला ती काय करतात, बरोबर तो जो नदीचा प्रवाह आहे मोठा, आणि गंगा नदी हिमालयातून येते त्यामुळे तिला असा वेग आहे चांगला, तर मग तो ती अँगल जो आहे तो बरोबर साधतात आणि ते असे तिरके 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 जातात त्या प्रवाहाबरोबर, आणि त्याच्यामुळे ते पलीकडच्या तीरावर जाऊन पोहोचतात पोहत पोहत. आणि हेच आपण वाराणसीला, हरिद्वारला, ऋषिकेशला गंगेच्या मध्ये गेलो आणि तिथं ती साखळी असते लावलेली, तर त्या साखळीचं सोडून समजा आपण पलीकडे गेलो, चैन असते, बेचैन बेचैन होऊन समजा आपण न्हायलो तर मग आपण जाऊ त्याच्याबरोबर वाहत, बुडून पण जाऊ आणि त्या डायरेक्ट गंगासागरला जाऊन पोहोचू. पण आता सध्या मध्ये तर मध्ये जाळ्या लावलेल्या आहेत पकडायला, तर फ्री ट्रान्सपोर्टेशन मिळेल आपल्याला. पण तीच गंगा नदी, त्याच गंगा नदीमध्ये पोहणं हे कर्म आपल्याला धोक्याचं कारण आहे. आणि तेच त्या नदीच्या काठावरच्या खेड्यातल्या मुलांसाठी तर पलीकडे जाण्याचं, पार होण्याचं एक साधन आहे गंगा नदीमध्ये पोहणं हेच कर्म. म्हणजे एकच कर्म जे आहे ते जर का चुकीच्या मार्गाने केलं तर बंधन होत आहे, दुःखकारक होत आहे, आणि तेच कर्म योग्य मार्गाने केलं तर आपल्याला सोडवणार आहे, पलीकडे नेऊन पोचणार पोचवणार भव नदी जी आहे तिच्या. तर म्हणून भगवान म्हणतात की तू ते जाणून घे आता कसं कर्म करायचं आणखीन काय ते मी तुला आता सांगतो. आतापर्यंत आत्मविद्या जी आहे ती तुला मी सांगितली. एषा ते अभिहिता सांख्य बुद्धी योगे तू इमाम शृणू, ही आता मी तुला योग योगामध्ये सांगतो ती ऐक. बुद्ध्यायुक्त यया पार्थ, आणि ह्या बुद्धीने युक्त होऊन जेव्हा तू काम करशील तुझ्या जीवनातला रोजचा व्यवहार सगळा, तेच कर्म करायचं, तीच भूमिका आपली, पण फक्त दृष्टिकोन जो आहे, भाव जो आहे तो बदलेल. कर्मबंधम प्रहास्यसे, आणि मग तुझं जे कर्मबंधनाचं जे दुःख आहे ते निघून जाईल. आता काल आपण बोलताना बघितलं होतं की ज्यावेळेला आपण एखादं काम करतो तर त्याचं फळ आपण भोगतो, त्याचा आस्वाद घेतो, तर ते कर्मही संपतं, फळाचा भोगही संपतो, पण काय उरतं? एक बारीक सूक्ष्म संस्कार जो आहे तो उरतो की अशी इच्छा करायची, असं कर्म करायचं आणि असं फळ भोगायचं. हे बारीक संस्कार मनामध्ये नोंद केला जातो, तर त्याला कर्मबंधन म्हणतात, ज्याच्यामुळे आपण पुन्हा काही काळाने तशीच इच्छा, तसंच कर्म, तसंच फळभोग, पुन्हा तेही संपलं की त्याचाही आणखीन संस्कार पडला, घट्ट झाला, आणि म्हणून तो त्या वासना निर्माण होऊन तसं पुढे जन्मही आपल्याला घ्यावा लागतो. ते बंधन आहे, बंधन पडलं. मग आपल्याला त्या वासनांचा प्रेशर, त्याचा दबाव इतका आहे की जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, असे संत म्हणतात. जसं की पावसाळ्यामध्ये मातीचा रस्ता असेल तर चिखल होतो, आणि त्याच्यातून बैलगाडी गेली, तर त्या बैलगाड्याच्या चाक्याचे चकोरे असे त्याच्यामध्ये पडले आणि मग ऊन आलं, मग ते वाळले. तर आता बरोबर ते जे च-, चाकोरी पडले तर ती तशीच्या तशी घट्ट झाली. आता पुन्हा जेव्हा पाऊस पडला तर ते बरोबर चाकोरीतूनच वाहणार तशाच आकाराने. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण पुन्हा पुन्हा एक एक एकच क्रिया करतो, म्हणजे मानसिक क्रिया इच्छा करण्याची, वाचिक क्रिया बोलण्याची आणि हाताने सुद्धा कर्म करण्याची, तर त्यावेळेला पुन्हा पुन्हा ते संस्कार घट्ट होत जातात आणि मग नंतर आपल्या वृत्तींचा प्रवाह त्याच मार्गाने जातो, तशाच इच्छा तसेच विचार. तर हेच कर्मबंधन आहे. ह्याच्याच अगोदर तर सवय होते, नंतर व्यसन होतं आणि शेवटी व्या-, वासना बनतात त्याच्या. आणि मग आपण ते केल्याशिवाय राहूच शकत नाही. त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला एक तर स्वप्नामध्ये तरी त्या पूर्ण होतात, जर का छोट्या असतील तर, नि-, निर्बल असतील तर, दुर्बल असतील तर, नाही तर मग प्रत्यक्ष जन्म घ्यावा लागेल. मग दुसरा काय आपल्याला उपाय नाही त्याच्याशिवाय. म्हणून आपल्याला प्रचंड सावधान राहून असं पाहिलं पाहिजे की त्याचे संस्कार आपल्यामध्ये होणार नाहीत. त्यासाठी काय करावं लागेल, तर हा कर्मयोग करावा लागेल. एक निस्वार्थ भावनेने आपलंच कर्म रोजचं निस्वार्थ भावनेने परमेश्वराला अर्पण करून करावं लागेल. तर ते आता भगवान पुढे ह्या उरलेल्या दुसऱ्या अध्यायात, तिसऱ्या अध्यायात, चौथ्या अध्यायात, पाचव्या अध्यायात पुढे सांगत जातील वेगवेगळ्या प्रकारे कर्मयोगाचं महत्त्व. अच्छा, अशा प्रकारे हा एकोणचाळीसावा श्लोक झाला. थांबूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ॐ शांती शांती शांतिः.
ॐ शांती शांती शांती.
हरिः ॐ श्री गुरुभ्यो नमः.
हरि ओम श्री गुरुभ्यो नमः.
हरिः ॐ श्री कृष्णार्पणमस्तु.
हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु.